नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता संकलित मूल्यमापन भाग दोन साठी आपण आज इयत्ता दुसरीचे सर्व विषय जे असणार आहे त्यांचे पेपर बघणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर आपण इयत्ता तिसरी चौथीसाठी परिसर अभ्यासचा पेपर बघितलेला आहे आणि त्यानंतर काल परवाच्या व्हिडिओमध्ये आपण संकलित मूल्यमापन भाग दोन साठी इयत्ता पहिलीचे पेपर बघितले आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये संकलित मूल्यमापन भाग दोन जे असणार आहे यासाठी आपण इयत्ता दुसरी करिता भाषा आणि गणित हे जे विषय असतात त्यासाठीचे पेपर कसे असायला पाहिजे किंवा कसे असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला सांगणार आहे या पेपरची लिंक आपल्याला कुठून प्राप्त होणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता संकलित मूल्यमापन भाग दोन साठी इयत्ता दुसरीचे सर्व पेपर जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो बघा, संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करता इयत्ता दुसरीचा हा मराठीचा लेखीचा लेखीचा पेपर असणार आहे. तोंडीचा आपल्याला दहा मार्काचा काढून घ्यायचा आहे. तर बघा, यामध्ये अतिशय सोपा असा हा पेपर असणार आहे. विद्यार्थ्यांचे नाव, शाळेचे नाव येणार आहे, केंद्र, तालुका, जिल्हा. इथं विद्यार्थ्यांना जे प्राप्त गुण होणार आहे ते येणार आहे आणि एकूण गुण जे आहे ते वीस असणार आहे. तर मित्रांनो, इयत्ता पहिली दुसरीसाठी आपल्याला तीस गुणांचं संकलित मूल्यमापन असते आणि त्यामध्ये वीस गुणांचा हा लेखीचा पेपर आहे आणि दहा गुणांचा आपण तोंडीचा घेणार आहोत. तर बघा, हा लेखीचा अशा पद्धतीचा पेपर असणार आहे, अतिशय सोपा आणि सुटसुटीत. तर प्रश्न पहिला असणार आहे शब्द एक व लिही, हे यामध्ये जवळपास दहा शब्द आपल्याला त्या विद्यार्थ्यांना द्यायचे आहे. त्यानंतर दुसरा जो प्रश्न असणार आहे तो असणार आहे खालील जाहिरात काळजीपूर्वक वाच व प्रश्नाची उत्तरे लिही. तर मित्रांनो, इथे एक छोटीशी जाहिरात देण्यात आलेली आहे आणि या जाहिरातीच्या संदर्भात काही प्रश्न या बाजूला इथे विचारलेले आहे. तर त्या प्रश्नाची उत्तरे विद्यार्थी ही जाहिरात जी आहे ती बघून लिहिणार आहे. त्यानंतर तीन प्रश्न यामध्ये विचारलेले आहे. त्यानंतर बघा, प्रश्न तिसरा जो आहे तो असणार आहे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार कर. तर इथे अशा पद्धतीचे काही अक्षरे दिलेले आहे, तर ते जुळवून इथे तो विद्यार्थी एक योग्य शब्द तयार करणार आहे. जसं इथे घरकुल वगैरे येणार आहे, इथे बालभारती येणार आहे, अशा पद्धतीने. तर हा अशा पद्धतीचा पेपर असणार आहे इयत्ता दुसरी मराठीचा. तर बघा, दुसऱ्या पेजवर मित्रांनो इथे खालील प्रश्नाची उत्तरे लिही, काही प्रश्न दिलेले आहे, तीन प्रश्न आहे, जवळपास तीन मार्कासाठी असणार आहे, एका वाक्यामध्ये याचे उत्तर येणार आहे. त्यानंतर खाली जो असणार आहे प्रश्न पाचवा, खालील उतारा वाच व छोटासा उतारा असणार आहे मित्रांनो हा, आणि याच्या संदर्भात खाली तीन प्रश्न विचारलेले आहे, एक एक गुणासाठी ते असणार आहे. जसं आपलं राष्ट्रगीत कोणते आहे, आपला राष्ट्रध्वज कोणता आहे आणि याची सर्व उत्तरे जे असणार आहे त्या उतार्यातच असणार आहे. तर बघा, त्यानंतर शेवटचा प्रश्न असणार आहे तो असणार आहे कंसातील योग्य शब्द निवड व वाक्य पूर्ण कर. काही कंसामध्ये शब्द दिलेले आहे आणि खालचे जे वाक्य आहे त्यामध्ये ते वापरायचे आहे, तर विद्यार्थी योग्य ते शब्द तिथे वापरणार आहे. जसं आज बुधवार, गावचा बाजार, आहे येणार आहे इथे. त्या अशा पद्धतीने हे सर्व शब्द या प्रत्येक वाक्यामध्ये एक एक शब्द तो येणार आहे. तर मित्रांनो हा असणार आहे इयत्ता दुसरी संकलित मूल्यमापन भाग दोन साठी इयत्ता दुसरीचा मराठीचा पेपर भाषेचा. आणि आता आपण गणिताचा पेपर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो पहिली दुसरीसाठी भाषा आणि गणिताचाच पेपर असतो. तर बघा संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र दोन हजार चोवीस पंचवीस इयत्ता दुसरी विषय असणार आहे गणित. लेखीचा पेपर असणार आहे वीस मार्काचा, हा त्याच पद्धतीचा असणार आहे. तर बघा प्रश्न पहिला असणार आहे लहान संख्येला गोल कर. तर इथे ज्या तीन संख्या दिलेल्या आहेत त्यापैकी लहान संख्येला तो विद्यार्थी गोल करणार आहे. त्यानंतर दिलेल्या संख्येमध्ये लहान मोठी संख्या ओळखून यापैकी योग्य चिन्ह वापर. तर अशा पद्धतीने इथे दिलेला आहे. त्यानंतर तिसरा जो प्रश्न असणार आहे तो असणार आहे खालील चित्राचे निरीक्षण कर व प्रश्नाची उत्तरे लिही. तर एक चित्र दिलेलं आहे आणि तिथे दोन प्रश्न विचारले आहेत, जसं ससा कितव्या डब्यात आहे, तर अशा पद्धतीने तो विद्यार्थी तो चित्र पाहून तिथे उत्तरे लिहिणार आहे. त्यानंतर खालील संख्याचा चढता व उतरता क्रम लावा असा प्रश्न आहे. त्यानंतर आहे दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी व सर्वात लहान संख्या तयार कर. तर दोन अंक दिलेले आहे आणि त्यापासून तयार होणाऱ्या संख्या वगैरे लहान मोठ्या वगैरे तो विद्यार्थी इकडे तयार करणार आहे. त्यानंतर दुसऱ्या पेजवर जर आपण बघितलं तर बघा प्रश्न नववा असणार आहे खालील आकृतीबंध पूर्ण कर. एक छोटासा आकृतीबंध दिलेला आहे तो पूर्ण करणार आहे तो विद्यार्थी. त्यानंतर पुढील संख्या अंकात लिही. तर अक्षरामध्ये दिलेली आहे संख्या अंकामध्ये तो विद्यार्थी लिहिणार आहे. त्यानंतर आहे गौरीकडे पंधरा रुपये होते, आई आईने तिला अजून सव्वीस रुपये दिले, तर आता तिच्याकडे किती रुपये झाले. तर मित्रांनो हे शाब्दिक उदाहरण आहे आणि इकडे तो विद्यार्थी जागा दिलेली आहे या डब्यामध्ये तो विद्यार्थी ते सोडवणार आहे. त्यानंतर बेरीज कर, वजाबाकी कर, बेरजेचे दोन गणित दिलेले आहे, वजाबाकीचे दोन गणित दिलेले आहे. त्यानंतर आहे खालील चित्र पहा, त्या खालील प्रश्नाची उत्तरे मोजून लिही. तर अशा पद्धतीचे चित्र आहे आणि इथे ते प्रश्न विचारलेले आहे. आणि त्यानंतर प्रश्न एकोणीसवा चार वेळा तीन म्हणजेच अशा पद्धतीचं ते दिलेलं आहे. तर इथे बारा जे उत्तर आहे अपेक्षित ते येणार आहे. दोन्ही ते सारखंच नाही, इकडे बेरजेच्या माध्यमातून केलेलं आहे, इकडे गुणाकाराच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि त्यानंतर प्रश्न वीस आहे दिलेल्या संख्येपेक्षा कोणत्याही दोन मोठ्या संख्या लिही. तर अशा पद्धतीचं ते विद्यार्थी सोडवणार आहे. तर पूर्ण वीस प्रश्न आहे मित्रांनो, एक एक मार्कासाठी एक प्रश्न अशा पद्धतीने हा गणिताचा पेपर असणार आहे. संकलित मूल्यमापन द्वितीय सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता हा गणिताचा आणि मराठीचा पेपर आपण जाणून घेतलेला आहे. इयत्ता दुसरीचे पेपर आपण बघितलेले आहे. या अगोदर इयत्ता पहिलीचे सुद्धा पेपर आपण बघितलेले आहे. तो जर व्हिडिओ आपण बघितलेला नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आणि सोबतच मित्रांनो आपल्याला इयत्ता तिसरी चौथी करिता जो परिसर अभ्यासचा आपल्या स्तरावरचा पेपर काढायचा आहे त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे. तर मित्रांनो पॅट महाराष्ट्र अंतर्गत आपल्याला जे शासनाकडून पेपर प्राप्त होणार आहे ते इयत्ता तिसरीपासून वरच्या वर्गांना होणार आहे आणि त्यामध्ये फक्त भाषा, गणित आणि इंग्रजीचे पेपर येणार आहे. तर बाकीचे जे पेपर आहे मित्रांनो ते आपल्याला आपल्या स्तरावर काढायचे आहे. इयत्ता पहिली दुसरीचे सर्व पेपर असणार आहे आणि तिसरीचे परिसर अभ्यासचा वगैरे पेपर आपल्याला काढायचा आहे. तर हे सर्व पेपर मित्रांनो आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेतलेले आहे आणि याची लिंक सुद्धा आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तिथे जाऊन आपण हा जे प्रश्नपत्रिका आहे त्या डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, शिक्षण विभागाच्या अशा नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.